नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात बुवा मिसळ वर्धापन दिन व गणेश जयंतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
बुवा मिसळ एकोणचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायण महापूजेचे व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुवा मिसळ एकोणचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायण महापूजा व विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात आले व संध्याकाळी इंदुरीकर निवृत्ती महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला हजारो संख्येने लोक सहभागी झाले होते. तसेच सालाबादाप्रमाणे सकाळी श्री गणेश याग व सत्यनारायण महापूजा करण्यात आली आणि सायंकाळी महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास हॉटेल साईनाथ बुवा मिसळ, अनिल दगडू बुवा गायकवाड, शैलेश अनिल गायकवाड यांच्या सौजन्याने नातेवाईक, आप्तेष्ट, सगे सोयरे, मित्रपरिवार, लोणावळा खंडाळा परिसरातील भाविक भक्तांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमासाठी परिसरातील भाविक भक्त ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.